लोकसभेत झालेला अपेक्षाभंग विसरून भाजप आता विधानसभेच्या तयारीला लागलाय. भाजपच्या गोटातून आता एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आगामी विधानसभेच्या अनुषंगाने भाजपने मेगा प्लॅनिंग चालू केलं असल्याची माहिती काही मीडिया हाऊसेसने दिली आहे. भाजपने पक्षातील चार दिग्गज नेत्यांवर विधानसभा निवडणुकीची महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे. यामध्ये प्रामुख्याने नितीन गडकरी, त्याचबरोबर devendra fadnavis, Chandrashekhar Bawankule आणि रावसाहेब दानवे यांचा समावेश आहे. हे महाराष्ट्रातील प्रमुख चारही नेते विधानसभेसाठी रणनीती आखणार असल्याची चर्चा आहे. भाजप आठवडाभरात स्टार प्रचारकांची व्यवस्थापन समिती तयार करणार आहे. रावसाहेब दानवे पाटील या समितीचे प्रमुख संयोजक असतील. अशोक चव्हाण, नारायण राणे, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, पंकजा मुंडे, विजया रहाटकर, प्रवीण दरेकर, भाई गिरकर, अशोक नेते, अतुल सावे, संजय कुटे, जयकुमार रावल, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ यांचा देखील या समितीमध्ये समावेश असेल. तर दुसरीकडे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे विशेष प्रचारक म्हणून एक महिना संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत असंही सांगितलं जात आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप प्रणित आघाड्यांची पिछेहाट झाली होती. महायुतीला महाराष्ट्रामध्ये केवळ 17 जागांवर विजय मिळवता आला. या निकालांनी महायुती आणि भाजपचे नेते प्रचंड अस्वस्थ झाले. लोकसभेचा हाच ट्रेंड आगामी विधानसभा निवडणुकीत कायम राहिला तर कदाचित महायुतीची सत्ता जाणं अटळ असल्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपने आता कात टाकली असून आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मास्टर प्लॅन तयार केला आहे.